आज सोमवार, रात्रीचे बारा वाजून गेले, फक्त त्या राजाचं बाराच मिनिटाचं आयुष्य उरलंय. राजा, राहिलेल्या बारा मिनिटात तुझ्या आयुष्यामध्ये जी काय तुला उलाढाल करून घ्यायची असेल ते करून घे, कारण आयुष्यात तुला पुन्हा तेरा मिनिट नाहीये, त्यावरती फक्त माझा अधिकार असेल. अरे माझ्या हातून कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडलेला नसताना त्या स्मशान घाईत गेलास आणि त्या ठिकाणी माझा शिर छेद केलास. तुझ्याकडे दयेची भीक मागितली, मायेनं पदर पसरला, पण तुझ्या अंतकरणाला पाझर फुटला नाही. आज माझ्या गुरुवर्यांच्या कृपाआशीर्वादामुळे मला पुनरुपी जन्म मिळालाय. माझ्यावरती झालेल्या मला अन्यायाचा बदला घ्यायचा आहे, म्हणून या ठिकाणी आपण दबा धरून बसलं पाहिजे. एकदा सावज आपल्या आवाक्यात आलं की आज त्या राजाला सुट्टी नाही. जाऊन जाऊन जातोय कुठं तेच मला पाहिजे. या ठिकाणी दबा धरून बसतो आणि एकदा तो आपल्या सावज आवाक्यात आलं की सुट्टी नाही.
वा, सेवकांनी सांगितल्याप्रमाणे सगळी कामगिरी कधी चोख बजावली आहे. सुगंध दरवळतोय. नागदेवता, वारुळातून माझे शब्द तुझ्या कानावरती येत असतील. पूर्वी जन्मी माझ्याकडून काय तुझ्याबद्दल चूक झाली असेल तर या जन्मी मला ते दुःख देऊ नकोस. मी तुला क्षमा मागतोय, मी तुला शरण आलोय, मला माफ कर. तुझं नामस्मरण करत या ठिकाणी मी उभा राहतोय. बारा वाजायला, बारा वाजून बरेच मिनिटं होत आहेत. बारा वाजून बरोबर बारा मिनिटांनीच काही मिनिटं राहिलेत. नागदेवता, मी तुझं नामस्मरण करतोय, मला क्षमा कर, मी तुझं नामस्मरण करतोय. थोडे विस्कटलेत म्हणजे नागदेवता इथून येऊन गेला. अरे बारा वाजून चौदा मिनिटं झाली, दोन मिनिटं जास्त झाली म्हणजे माझा जीव वाचला. अक्का, तो सांगितल्याप्रमाणे माझ्यावरती संकट टळलं. ताबडतोब गेलं पाहिजे आणि देवपूजा केली पाहिजे.
राजा, तुझं संपूर्ण आयुष्य माझ्या हातामध्ये होत रे, पण नाही मी तुला संपवू शकलो, कारण तुझ्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला. अरे मी कोण, कुठला, माझ्या जातीचा पत्ता मला माहित नसताना एका कचरा कुंडीतल्या मुलाला उचलून तू आपल्या छातीशी लावलास, त्याला लहानाचा मोठा केलास, या जगामध्ये कसं वावरायचं ज्ञान दिलास. त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव म्हणून आज मी तुला जीवदान देतोय. कारण मी जर तुझ्याशी असं वागलो असतो तर तुझ्यात आणि माझ्यात बदल काय झाला असता? नाही रे, याच पावली जातो गुरुवर्यांचे पाय धरतो आणि माफी मागतो. गुरुवर्य, तुम्ही सांगितलेलं काम मी नाही करू शकलो, मला माफ करा. चला ताबडतोब याच पावली आपण आपल्या गुरुवर्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि या ठिकाणी घडलेला संपूर्ण वृत्तांत त्यांच्या कानावरती घातला पाहिजे. चला ताबडतोब.
नारायण नारायण. अरे अरे, हे काय केलंस बालका? अरे वेड्या, खरोखर तू मायाजाळामध्ये गुरफटला आहेस. त्या राजाला ढोस न करता त्याच्या पायाचं दर्शन घेऊन तू माझ्याकडे येत आहेस. अरे कसली संधी होती तुला सूड घेण्याचा.
गुरुवर्य, मला माफ करा गुरुवर्य,
आशीर्वाद आहे.
तुम्ही सांगितलेलं मी काम नाही करू शकलो, कारण मी जर तसं वागलो असतो तर त्यांच्यात आणि माझ्यात बदल काय झाला असता?
मला माहित होत.
कसेही असू द्या, जरी ते मी त्यांच्या पोटी जन्म घेतला नसला तर आज ते माझे पालन पोषण करणारे पालक आहेत. आज एका मुलाचं कर्तव्य आहे बापाचं रक्षण करायचं, त्याला भक्षक बनवायचं नाहीये.
वा,
गुरुवर्य, मला माफ करा आणि माझी एक शेवटची विनंती आहे, जर पुन्हा तुम्हाला पुनर्रूपी जन्म देता आला तर मला एकदा मानव रूपी जन्म द्या.
काय रे, काय?
आलेल्या त्या जन्मामध्ये त्यांच्या पायाचा दास म्हणून राहिलेलं आयुष्य मला त्यांच्या पवित्र पावलाची सेवा करायची आहे, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
अरे वेड्या, तुझ्यावर अन्याय झालेला असताना खरोखर तू मायाजाळात गुरफटला. अरे खाल्लेल्या मिठाची जाण आहे तुला, आणि आता काय म्हणाला तू की मला पुनरुपी जन्म पाहिजे.
हो,
अरे वेड्या, लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरल्यानंतर माणसाला मानव जन्म याची तर कल्पना आहे का तुला?
माहित आहे मला, म्हणून आलेल्या ह्याच जन्मामध्ये मला पुण्य करून जायचं आहे.
काय?
त्यांच्या पायाचा दास म्हणून राहिलेलं आयुष्य फक्त त्यांच्या पवित्र पावलाची सेवा करत मला घालवायचं आहे. एवढी माझी विनंती मान्य करा गुरुवर्य.
वा, खरोखर अरे मी धन्य झालोय. अरे बालका, तुझ्यासारखे मुलं प्रत्येक आई वडिलांच्या पोटी जन्म घ्यावा. अरे कुणाच्या घरी कधी भांडण होणार नाही की दंगा होणार नाही. धन्य.
झालो आहे मी. जा जा, तुला पुनरुपी जन्म देत आहे. नारायण नारायण.
पण एक बोला गुरुवर्य.
अरे तुझा खून झालाय हे सर्वांना माहित आहे. जा, जिथं जिथं तुला प्रसंग पडेल तिथं माझं नाव घे, तिथं मी हजर आहे.
गुरुवर्य, आपल्या असणारी आमच्यावरची कृपा दृष्टी शेवटपर्यंत असंच राहू द्या. ज्या ज्यावेळी माझ्यावरती संकट येईल त्यावेळी मी अंतकरणापासून आपला धावा करेन.
जा, माझा आशीर्वाद आहे.
चला, कसे असू द्यात, ते आपले आई वडील आहेत, त्यांनाही माझ्याशिवाय कुणाचा आधार नाही, मलाही त्यांच्याशिवाय कुणाचा आधार नाही. खाल्लेल्या मिठाची जाणीव म्हणून आपलं राहिलेलं आयुष्य त्यांच्या पवित्र पावलाची सेवा करण्यात घालवण्यासाठी आपल्याला त्या राज दरबारमध्ये गेलं पाहिजे. आता इथं जास्त वेळ घालवून चालणार नाही. चला आपण आपल्या राज दरबारमध्ये जाऊया.
मलाच गंधर्व म्हणतात. स्वर्गात इंद्रदेवाची सभा चालली होती. तेहतीस कोटी लोक त्या सभेत बसले होते. आता मी बी तिथे जाऊन बसलो आणि त्या सभेमध्ये रंभेचं नाच गाणं चालू होतं. नाच गाणं इतकं भयान चालू होतं की सर्व देवलोक येडे झाले. आता देवलोक येडे झाले, मी एक छोटासा गंधर्व, त्यांच्या वरला मी येडा झालो. मला ते काय राहवलं नाही. मी काय उठलो, त्या सभेत उठलो आणि जाऊन रंभेचा हात धरला. इंद्रदेव एकदम खवळा, आरामखोर काय समजून त्या रंभेचा हात धरला. एकदम खवळा इंद्रदेव, आरामखोरा तुला लाज वाटत पाहिजे. तर सभेतनं उठला आणि त्या रंभेचा हात धरला, जा माझा तुला शाप आहे. इंद्रदेवान मला शाप दिला. काय दिला? मानवरूपी जाऊन बोकाड होऊन फिरशील म्हणून. आता मी बोकाड आहे. हा माणूस एक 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 माणूस चुकी करतो, पण त्या घराबाहेरला सगळी शिक्षा भोगावी लागते. मला बोकडाचा शाप त्या इंद्रदेवान दिला, मला एकट्याला द्यायचा का नाही, माझ्या बायकोला शिळीचा दिला. आता माझ्या बायकोनं काय केलं असेल, मला श्राप दिला होता ठीक आहे, पण बघ एक माणूस काय असतंय हा काय नाही, ये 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 अगं हीच आपले जग मारणारे विचार करतो.
काय झालं बडबड करायला?
काय पण माझं मी बाबा ते आम्ही आगापणा केला ही मला साथ मिळाला ग.
कुणा संग बोलताय तुम्ही? काय येणं झालंय काय? हा
तुला माझ्यामुळे तुझ्या अपघात झाली, मला हेच दुःख वाटतं.
हा दुःख वाटतंय आता. दुःख वाटून काय करायचं? पहिलं कळलं नाही, पहिलं सरळ वागायचं नाही का?
पहिलंच कळलं नाही काय करायचं. बस जाऊ दे आता, झाले चुकलं, जाऊ झाले ते झाले आता.
काय जाऊ दे, किती दिवस झालं बोलीन म्हणत्या, उठतोय की रानात पळतोय, डोंगराला पळतोय, काय काय करतय?
हं आता डोंगर जाईल मी बंद केलं, बिबट्या आलाय धरलं मला काय वरला तिथून मरून पडायचं.
होय.
बाय लय दिवस झालं तुम्हाला काय सांगणार होते, काय नाही
अहो मी सांगणार आहे, पण तुम्ही ऐकून घेताय का माझं?
काय काय झाले काय नेमकं?
कारभारी काय सांगू तुम्हाला,
हा मी त्याशी ऐकूनच घेतलं तुझं.
अहो मला दिवस गेले.
हं? कुणीकडे दिवस गेला तुला? सकाळपासून मी इथं काय बाजारात फिरतोय या, आणि तुला दिवस कुणीकडे गेला?
आता तुमच्या पुढं डोकं फोडून घेऊ का?
अहो आता आता म्हणते की मला दिवस गेले.
तसं नाही,
मग
अहो मला डोळं लागले डोळं.
कोणी आणला आपला डोळा तुला?
आता तुम्ही असताना दुसऱ्याने जर डोळा आणला तर तुमचं कसं व्हायचं?
ल ल आता तूच म्हणते मला डोळा लागलं तर म्हणतेस का नाही?
अहो मी गरोदर आहे.
हा मग आता पहिले सांगायचं नाही डो डोळा आता मी एवढा शहाणा आहे आता मग आता सातपुते नादी झालं, माझं विज्ञान गेलं झालं.
हा, एवढं कळत नाही का? हा, आण खाता का शान खाता तुम्ही?
आता काय व्हायचं झालं, काय व्हायचं ना, मग काय करू ते आता?
हा, अहो मला तर आंबट खावं वाटायला लागलं.
आंबट मग काय साधा सोपा मार्ग आहे चिचूचं दाखवा आणून टाकतो खाऊ द्यायला का आंबटच असते इथे.
हा काय ते तुमचे तुम्ही खावा जाऊ. ती नाही पाहिजे मला.
मग हा नदी,
ती नदी माहिती आहे का नदी? हा हा, नदीच्या पलीकडं एक आंब्याचं झाड आहे, आहे का नाही?
हा नदी पलीकडे आहे का आंबा? हो आहे की.
त्या आंब्याच्या झाडाची कैरी मला पाहिजे.
काय तुला याद लागली की काय?
का?
की अन्नाचं पाणी नदीला सोडलं, तिथं पाणी पूर आलं म्हणून गाव तिकडलं पाणी इकडे सोडलं या.
ती मला काही सांगायचं नाही,
आता नदीला पाणी थोडं आहे, नदी भरून चालली आहे.
ती मला काही सांगायचं नाही. मी पाहिजे का नाही पाहिजे?
बायको माझी माणसाला पाहिजे पाहिजे नाही मग चार दिवस झाले ते पकडली
पाहिजे का नाही? मग ती कैरी मला पाहिजे. कैरी आणून दिली तर माझा नवरा मुळीच माहित नाही मला.
नाही तर कशी आई घालायची त्यांना आता सांग.
नवरा मुळीच माहित नाही कवा
कैरी कैरी आणलेली तर नवरा नाही तर नवरा नाही नाही तुझ्याकडे काय चूक नाही, मी आता आई घातलेली आहे.
नाही, मला माहित नाही.
बरं असं ते कसं असेल तर आता तुला कैरी पाहिजे ना, चल नदीकडे चल चल चल.
हा हो, कैरी पाहिजे मला. चला चला चला.
महाराज काय हो, बरेच दिवस झाले मी तुम्हाला बोलते पण त्याचं मला उत्तर मिळतच नाही. काही पाच सहा दिवस झाले मी तुम्हाला विचारते, ते रांगोळीचे काय मांडले होते, पाट मांडले होते, दिवे लावले होते, सारा सारवण केलं होतं आणि ती फुलांची रांगोळी घातली होते.
राणी सरकार, राणी, अहो राणी सरकार माझं ऐकून घ्या तुम्ही.
मी तुम्हाला किती दिवस झाले विचारते.
काय विनाकारण तुम्ही हट्ट धरलाय?
म्हणजे
मी केलं, तुम्हाला काय करायचं आहे? मला त्रास झाला, मी केलं, मला तुम्ही चार दिवस जेवून दिलं नाही का, झोपून दिलं नाही, झोप लागून दिली नाही, विनाकारण कशाला तुम्ही हट्ट करताय? हा
महाराज, मी तुम्हाला त्रास दिलेला नाही, फक्त मी विचार हे कशासाठी केलं?
अहो पण
मी मी राणी आहे ना तुमची,
अहो राणी जरी असाल तरी हट्ट विनाकारण कशाला मला विचारताय तुम्ही?
मग मी कुणाबरोबर हट्ट करणार? मी तुम्हालाच विचारणार ना.
काय सांगायचं, इकडं आड इकडं भीर.
म्हणजे
तुम्हाला हे तुम्हाला ऐकायचंच आहे ना?
हो, मला ऐकायचंय.
इथं मी तुम्हाला सांगणार नाही, दरबारात सांगणार नाही.
मग
मी ते का केलं, कशासाठी केलं, कुणी करायला सांगितलं, त्याच्या पाठीमागं उद्देश काय, सगळं तुम्हाला सांगतो. आपण नदीकडे जाऊया आणि नदीकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सगळं काय सांगायचं सांगतो.
आणि असं
तिथं माझं काय व्हायचंय ते होऊ दे.
चला चला.
चला.
रंभा
ते बघितले का?
बघ नदीला पाणी किती चाललंय.
हो.
अरे नदी काठोकाठ भरून चाललंय आणि त्या नदीच्या पलीकडचे आंब्याचं झाड आहे.
अहो पाऊस भरपूर झाला आहे. नदीच्या पड्याला ते आंब्यात झाड आहे.
काय मध्ये असला हात बरा ना.
तुम्ही काय तुम्हाला सांगितलं कळतंय का जरा?
अहो पाणी त्या
ती मला सांगायचं नाही, मला आता कैरी पाहिजे.
बरोबर आता तुझाच हात आहे म्हणजे मला ते करावं लागणार.
हो हो जावा.
जातो त्याला कारभारने पाणी गुडघ्याला लागलं.
हा गुडघ्याला लागलं ना, लागू द्या, वा पुढं पुढं वा.
हा हो पुढे कारभारने पाणी कमरेवर चढले, लय पाणी कमरेवर चढले.
का कमरेला लागले पाणी? लागू द्या कारभारी, वा पुढं.
अहो का तशी येड्यावानी करू नका. अगं माझा आहे पा पाणी कमरेवर चढलं.
अहो अहो बायको पाहिजे का नको? बायको पाहिजे का नको सांगा मला.
महत्वाचं ते तर पाहिजेच मला पण जात.
वा वा पुढं. हा काय झालं?
पा पाणी छातीवर चढले, छातीवर चढले का?
छातीवर चढलंय? छातीला लागलंय ना, लागू द्या, वा पुढं पुढं वा.
होय होय वा वा
काय झालं?
पाणी माझ्या डोसक्यावर चाललंय.
हा
मी गुदगुला लागलो, माझा जीव चाललाय, लटकाय खायला लागलोय.
हा मरायला लागलंय, मरायला लागलंय.
काय करू, येऊ माघारी काय जाऊ मारायला लागलोय मी.
मेला तर मरा, पण ती मला कैरीच पाहिजे.
मी आला तर मारा आणि तुला ती कैरी पाहिजे आणि मी मेल्यावर मागं तुझं काय काम आहे ग?
हो होय. काय झालं?
मला सांग, माझा जीव चाललाय, गटकाळ खाऊन मरायला लागलो मी. म्हणतो माघारी यायचं माझा विचार तर तू काय म्हणताय मी आला तर मरा म्हणजे नाही का नाका तोंडातलं पाणी चाललंय, राहू द्या चार दिवसातनं परत आपण बघू, अशी का म्हणते नाही?
अहो कारभारी तसं नाही.
मी आला तर मरा तर तुला ती कैरी पाहिजे. मी मेल्यावर मागं तुझं काय काम आहे?
अहो अहो कारभारी ऐका.
चाल घरात थांबायचं चाल राहू, मी दुसरीची उडवतो, तुझी गरज नाही मला.
आणि मग तुम्हाला बायको नको का?
अगं नवऱ्याच्या जीवावर मारणारी उठणारी बाई मला नको.
अहो असं काय करताय? अहो कारभारी ऐका, अहो ऐका की कारभारी.
चाल घराच्या बाहेर हो. अरे ढकलून जातो विचार करून. चाल चाल चाल.